मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ बघणार आहोत. आता तुम्हाला या मंत्रिमंडळावरती कंप्लीट पाच वर्षे याच्यावरतीच प्रश्न विचारले जाणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. पाच वर्षे तुम्हाला याच प्रश्नांची गरज भासणार आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपले महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण झालेले आहेत तर श्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री देखील तेच आहे, गृह खातं त्यांच्याकडेच आहे. त्याच्यानंतर ऊर्जा खातं त्यांच्याकडेच आहे. त्याच्यानंतर विधी आणि न्याय खातं हे देखील त्यांच्याकडेच खातं आहे. एकूण हे चार खाते त्यांच्याकडे आहेत, चार. ठीक आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला आहेत बघू शकता एकनाथ शिंदे हे या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देखील आहेत आणि त्यांच्याकडे नगर विकास खाते आणि गृहनिर्माण खाते त्यांच्याकडे आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे अजित पवार हे सुद्धा आपले हे या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे. हे दोनही एकनाथ शिंदे आणि अजित पवार. अजित पवार यांच्याकडे बघू शकता अर्थ अर्थ मंत्रालय, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग देखील त्यांच्याकडे हे खातं आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, चंद्रशेखर बावनकुळे हे कोण आहेत तर हे महसूल मंत्री, महसूल खातं त्यांच्याकडे आहे, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आपण स्क्रीनवरती बघूयात. राधाकृष्ण विखे पाटील हे खातं कोणाच्याकडे आहे तर जलसंपदा हे त्यांच्याकडे खातं आहे. नेक्स्ट आहे हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं त्यांच्याकडे आहे, हसन मुश्रीफ यांच्याकडे. नेक्स्ट चंद्रकांत पाटील यांच्याकडे कोणकोणती खाते आहेत तर उच्च व तंत्र शिक्षण आणि संसदीय मंत्री हे दोन खाते त्यांच्याकडे आहेत. नेक्स्ट आहे गिरीश महाजन. गिरीश महाजन यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन हे खातं त्यांच्याकडे आहे, गिरीश महाजन यांच्याकडे. नेक्स्ट आहे गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा मंत्रालय म्हणजेच पाणी पुरवठा खातं हे गुलाबराव पाटील यांच्याकडे आहे आणि या प्रश्नाला I am P करायचा आहे, याच्यावरती प्रश्न विचारलाच जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे गणेश नाईक हे महाराष्ट्राचे वनमंत्री, वन खातं त्यांच्याकडे आहे, हे महाराष्ट्राचे वनमंत्री झालेले आहेत गणेश नाईक. नेक्स्ट आहेत दादाजी भुसे. दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्रालय यांच्याकडे गेलेले आहे, दादाजी भुसे यांच्याकडे. नेक्स्ट संजय राठोड. संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी परीक्षण खातं हे मंत्रालय त्यांच्याकडे गेलेलं आहे, माती व पाणी परीक्षण खातं त्यांच्याकडे आहे संजय राठोड यांच्याकडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा, कोणतं अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे दोन खाते यांच्याकडे आहेत धनंजय मुंडे यांच्याकडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे मंगल प्रभात लोढा. मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास खातं आणि रोजगार मंत्रालय हे दोन खातं त्यांच्याकडे आहेत मंगल प्रभात लोढा यांच्याकडे. नेक्स्ट क्वेश्चन उदय सामंत. उदय सामंत यांच्याकडे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, महत्वाचं खातं आहे उद्योग व मराठी भाषा हे दोन खातं खाते त्यांच्याकडे आहेत उदय सामंत यांच्याकडे.
Next question, Jaykumar Rawal. Jaykumar Rawal यांच्याकडे दोन महत्वाचे खाते आहेत. विपणन खातं, विपणन खातं आणि प्रोटोकॉल खातं हे दोनही मंत्रालय जयकुमार रावल यांच्याकडे आहे. नेक्स्ट I am P आहे, यांच्यावरती प्रश्न विचारला जाईलच तुम्हाला. महिला बाल विकास विभाग भरती म्हणजेच मध्ये आणि एकात्मिक बाल विकास विभाग भरतीमध्ये दोन्ही भरत्यांना I am P आहे. पंकजाताई मुंडे, पंकजाताई मुंडे यांच्याकडे पर्यावरण मंत्रालय, पर्यावरण बदल मंत्रालय आणि पशुसंवर्धन मंत्रालय हे दोन्ही खाते पंकजा मुंडे यांच्याकडे आहेत. Next question, Atul Save. Atul Save यांच्याकडे महत्वाचे दोन खाते देण्यात आलेले आहे. ओबीसी खातं, ओबीसी खातं आणि दुग्ध व्यवसाय सोबतच अक्षय ऊर्जा व्यवसाय, अक्षय ऊर्जा मंत्री हे किती एकूण तीन खाते अतुल सावे यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, या प्रश्नाला I am P करून घ्या. अशोक उईके, अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय, या प्रश्नाला शंभर टक्के I am P करा. आदिवासी विकास मंत्रालय यांच्याकडे दिलेलं आहे. नेक्स्ट आहे शंभूराज देसाई. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खान व स्वतंत्र सैनिक हे दोन मंत्र दोन खाते, दोन मंत्रालय त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे शंभूराज देसाई यांच्याकडे. नेक्स्ट तुम्ही योगेश कदम, नेक्स्ट बघू शकता योगेश कदम यांच्याकडे राजगृह शहर, रा, गृहराज्य शहर हे खातं त्यांच्याकडे दिलेले आहे. I am P आहे, हे एकच खातं आहे त्यांच्याकडे. एक मिनिट, ठीक आहे. नेक्स्ट तुम्ही बघत आहात आशिष शेलार. आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान खातं यांच्याकडे आहे आशिष शेलार. नेक्स्ट आहे सर्वात महत्वाचं दत्तात्रेय भरणे. दत्तात्रेय भरणे यांच्याकडे क्रीडा, क्रीडा खातं, त्याच्यानंतर अल्पसंख्याक विकास खातं दोन नंबरचं खातं आणि अवफाक मंत्रालय. एकूण या ठिकाणी तीन म्हणजे एकूण हे दोनच मंत्रालय आहे, परंतु नावाने तीन हे मंत्रालय यांच्याकडे आहेत. त्याच्यानंतर महिला बाल विकास विभागामध्ये अदिती तटकरे, अदिती तटकरे हे या ठिकाणी कोण आहेत? महिला बाल विकास मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे. हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. महिला बाल विकास विभाग I C D S म्हणजेच एकात्मिक बाल विकास विभागमध्ये हे प्रश्न तुम्हाला महिलांवरती जास्त विचारले गेलेले बघायला भेटतील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुम्ही बघू शकता शिवेंद्र राजे भोसले. शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे माणिकराव कोकाटे, खूप महत्वाचं खातं, कृषी कृषी मंत्री. आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोण आहेत? माणिकराव कोकाटे हे खातं त्यांच्याकडे आहे. या प्रश्नाला देखील तुम्ही I am P करून घ्या. नेक्स्ट आहे जयकुमार गोरे. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास मंत्रालय आणि पंचायत राज मंत्रालय हे दोन खाते त्यांच्याकडे आहेत जयकुमार गोरे यांच्याकडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे जे या ठिकाणी आदिवासी विकास विभागाचे मंत्रिपद मागत होते नरहरी झिरवाळ यांना कोणतं पद भेटलेले होतं? यांची ही मागणी होती की आदिवासी विकास मंत्रालय मला भेटावं, परंतु त्यांना भेटले नाही. त्यांना भेटलेलं आहे अन्न व औषध प्रशासन मंत्रालय हे त्यांना भेटलेलं आहे, हे खातं त्यांना भेटलेलं आहे.
नेक्स्ट आहे संजय सावकारे. संजय सावकारे यांना कापड मंत्रालय, कापड खाते त्यांच्याकडे गेलेलं आहे ह्या खाते वाटपमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू शकत आहात संजय सिरसाट. संजय सिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय खातं यांच्याकडे आहे, संजय सिरसाट यांच्याकडे. नेक्स्ट आहे प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक यांच्याकडे वाहतूक खातं, वाहतूक मंत्रालय, वाहतूक खातं त्यांच्याकडे आहे. नेक्स्ट I am P आहे भरत गोगावले. भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी एक डिपार्टमेंट आहे आणि फलोत्पादन हे दोन डिपार्टमेंट, अशा प्रकारचे दोन खाते त्यांच्याकडे आहे. कोणाकडे? भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन हे दोन खाते आहेत. नेक्स्ट आहे मकरंद पाटील. मकरंद पाटील यांच्याकडे मदत, बघू शकता मदत व पुनर्वसन हे एक खातं आहे, एकच खातं आहे, दोन नावे असले देखील मदत आणि पुनर्वसन हे दोनही खाते मकरंद पाटील यांच्याकडे देण्यात आलेली आहेत. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकत आहात नितेश राणे. नितेश राणे हे एक प्रसिद्ध मंत्री आहेत, यांच्याकडे कोणतं खाते आहे? मत्स्य आणि बंदरे. मत्स्य आणि बंदरे हे दोन नावाने एक खातं हे त्यांच्याकडे आहे. मत्स्य वेगळं आहे आणि हे वेगळं आहे, विभाग वेगळे आहे, परंतु खातं एकच आहे. अशा प्रकारे मत्स्य आणि बंदरे हे खातं नितेश राणे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. नेक्स्ट आहे आकाश फुंडकर. आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार खातं, कामगार मंत्रालय खातं त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. आकाश फुंडकर, I am P करा या प्रश्नाला. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकत आहात बाबासाहेब पाटील. बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार खातं, सहकार मंत्रालय त्यांच्याकडे गेलेलं आहे. सहकार मंत्रालय बाबासाहेब पाटील, लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्नाला तुम्ही I am P करून घ्या, एक मिनिट, I am P. ठीक आहे. प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर यांच्याकडे सर्वात महत्त्वाचं खातं गेलेलं आहे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय खातं. हे या ठिकाणी बघू शकता, आरोग्य आणि कुटुंब कल्याण खातं हे जे मंत्रिपद आहे हे प्रकाश आबिटकर यांच्याकडे गेलेले आहे. शंभर टक्के हा प्रश्न परीक्षांना विचारला जाईलच. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकत आहात माधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ यांच्याकडे सामाजिक न्याय, सामाजिक न्याय आणि वैद्यकीय शिक्षण हे दोन खाते या महिला मंत्रिमंडळाकडे गेलेले आहेत, महिलेकडे गेलेले आहेत. ही महिला मंत्री आहे. सामाजिक न्याय आणि वैद्यकीय शिक्षण हे दोन खाते गेलेले आहेत. नेक्स्ट आहे आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन, अर्थ आणि नियोजन सोबतच विधी व न्याय हे दोन खाते यांच्याकडे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे मेघना बोर्डीकर. मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य विभाग खातं आणि पाणी पुरवठा खातं हे दोन खातं त्यांच्याकडे गेलेले आहे मेघना बोर्डीकर यांच्याकडे. नेक्स्ट आहे इंद्रनील नाईक. इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च तंत्र शिक्षण, उच्च तंत्र शिक्षण आणि आदिवासी विकास हे दोन खातं खाते यांच्याकडे गेलेले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन बघू शकत आहात, पंकज भोयर. पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण खातं गेलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे एकूण एकूण या ठिकाणी आपण बघू शकता अडतीस जे स्थापित झालेलं आहे, अडतीस ते चाळीस मंत्रालयांचं जे खातेवाटप झालेले आहे यांचं आपण सर्व खातेवाटप बघितलेले आहे. अशाच प्रकारचे प्रश्न आणि हे जे प्रश्न आहे पाच वर्षे हे मंत्रिमंडळावरती प्रत्येक परीक्षेमध्ये एक ते दोन मार्काला, एक ते दोन मार्काला म्हणजे एक ते दोन प्रश्न तुम्हाला याच्यावरती राहणारच आहेत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.